हळू हळू हळू, माझ्या अंगावर पाणी उडल ते. अरे हळू ना बाबा.
पप्पा ते झाड पडायला आले.
अरे ती फांटी पडायला आली.
एक पडले.
हम्म, पाय धुवून घे आधी.
पप्पा पाय धुवून घेऊ ना.
हा पाय धुवून घे. फांटीचा काय नियम नाही बाबा, कधी फांटी पडू शकते. लय पाणी नको नासू, नळ बंद कर, चाल पटक्यान चाल हळूच. वर्षा लाईटी तशाच चालू ठेवल्या पाय तो मामीनं. चल.
जाऊ दे बाप्पा. मामा मामा तिथे शिंदा तुला घाबरली, त्या खिडकीतून आवाज देते.
काय ग? कुठं? हा का?
हा.
चल बरं पटक्यान. काय झालं घाबरायला तिला? हळूच ये, हळूच. ती अगं ती कळशी पडल, हळूच ये. शीतल काय ग, काय झालं?
हो, मी इथं झोपेल होते.
हा.
किचन मधून काहीतरी भांडी पडल्यासारखा आवाज आला म्हणून मी पाहिलं गेलो.
हा.
बाप, इतकं डेंजर भूत.
हा.
बापरे, असं काळं काळं, त्याचे केस इतके मोठे मोठे, लय डेंजर, असं विद्रूप होतो खायचा टाईप, इतकं डेंजर होतो का वासरी बास.
हा का?
मी लय घाबरले. मी परत येऊन कडी लावून घेतली.
हा.
त्यांनी मला बाहेरून कडी लावून घेतली.
हा का?
हा.
दोन मिनिटं थांब, घाबरू नको. एक मिनिट पोरांनो, होय इथंच थांबा. एक मिनिट थांब, मला पाहू दे. इथं तर हे लावेले, हे आतून लावेले दरवाजा. माऊली पुढचा दरवाजा पाय रे, पटकन चाल पुढं. तुझी मम्मी लय घाबरली. हा ना, तिनं काय भूत पाहिलं काय माहिती. हम्म, कडी उघड. हळूच हळूच हा, थांब मध्ये लगेच नका जाऊ पुढे. थांब मला पाहू द्या काय आहे का. थांब, इकडे तिकडे पाय बर का, काही पाहून घ्या बर का. हा
मम्मी उघड.
काहीच नाही दिसत.
अरे लय डेंजर भूत होतो.
कुठं दिसलं तुला?
हेडो ट्रॉली, किचन ट्रॉली जवळ.
मग ते गेलं कुठं?
काय माहिती कुठे गेलं बाई, मला कोंडून गेलं आणि काहीच कुठे गेलं मला काहीच कळालं नाही. मी त्याला घाबरून घरात पळून आले आणि मी दरवाजा परत उघडून तुम्हाला सांगायला येत सुद्धा बाहेरून कडी लागली होती.
हा.
आमुष आज आमुष आहे, आमुष आहे.
बरं झालं आम्ही पटकन आलो माहिती का माऊलीन मी. आमुष आहे का?
हा.
हे पहिले ना ते नारळ आणि ते घेऊन येऊ चल गावात.
हा ना, नारळ फोडावा लागेल.
आमुष्याला आज नारळ फोडून टाकावं लागेल आपल्याला.
तुम्ही जा घेऊन या पटकन.
हा नाही नाही, तू काल थांबत इथं, परत घाबरशील.
चल चल.
चल चला रे पोरांनो, गावामध्ये जाऊ, पहिले नारळ घेऊन येऊ आपण.